स्वगृही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात परतल्यावर सूर्यकांता पाटील या पुन्हा ॲक्टिव्ह झाल्याचं दिसत आहे. आज विश्रामगृहात पार पडलेल्या पक्षाच्या बैठकीत सूर्यकांता पाटील हजर झाल्या होत्या. स्वगृही परतल्यानंतर स्वातंत्र्य साजरे करत आहेत असं ताई म्हणाल्या. आपण हदगाव विधानसभेसाठी इच्छुक आहोत असे पत्रकारांनी विचारल्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. मी कुठूनही इच्छुक नाही, पण साहेबांनी सांगितले तर पाकिस्तानमध्ये जाऊन पण लढेल असे सूर्यकांता पाटील म्हणाल्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नांदेड जिल्ह्यात चार जागा मागणार असल्याचे बैठकीत ठरवण्यात आल्याचे सूर्यकांता पाटील म्हणाल्या.
नाही, आमची ही खरं तर आढावा बैठक होती आणि आमच्या नव्या अध्यक्षाचं आम्हाला स्वागतही करायचं होतं. आम्ही नव्याने पक्षात प्रवेश केला म्हणून त्यांना आमचं स्वागत करायचं होतं. अशी एक आनंदाची बैठक होती. याच्यामध्ये फार जास्त चर्चा झाल्या नाही, पण एका गोष्टीवर निर्णय झाला की या जिल्ह्यातल्या किमान चार विधानसभा मतदारसंघावरती राष्ट्रवादी हक्क सांगेल. आणि नाही, ते अजून ठरलं नाही, ते ठरायचं आहे, पण किमान चार मतदारसंघ आम्ही मागणार आहोत आणि मला असं वाटतं तो आमचा अधिकार आहे.
ताई, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आपण उल्लेख केला भाषणामध्ये की अनेक पुढाऱ्यांनी बँकेचं कर्ज उचलून ते खापर तुमच्यावरती फोडण्यात आले, याबद्दल काय?
नाही नाही, असं काही नाही आहे. माझ्या साखर कारखान्याला त्या बँकेने कर्ज दिलं होतं आणि साखर कारखाना विकला अजित पवारांनी आणि हर्षवर्धन पाटलांनी, आणि त्या पैशातून त्यांनी ती पैशाची वसुली जिल्हा बँकेला करून दिली नाही. मग त्यांनी वन टाईम सेटलमेंट करून आमच्याकडनं खरं तर घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते वेळेवर घेतलं नाही. आज कारखानाही नाही, जमिनी नाही माझ्याजवळ, त्यामुळे मी पैसे कुठून देणार त्यांचे? तर ते आता
स्वगृह परतल्यावर कसं वाटतं?
छान वाटतंय, फारच छान वाटतं.
कुठलंही करू.
म्हणजे मी दहा वर्ष गप्प होते, माईकला मी माझ्याजवळसुद्धा येऊ दिलं नाही. आता माईक सगळे माझ्याकडे आलेले आहेत, याचा अर्थ आपण लक्षात घ्या, मी पुन्हा पुनर्स्वातंत्र्याचा आनंद हे करत आहे, साजरा करत आहे.
आपण इच्छुक आहात का?
नाही नाही, मी कुठूनच इच्छुक नाही. साहेबांनी सांगितलं लढ तर मी पाकिस्तानात जाऊन लढेल. कुठेही न जाता सगळ्या जिल्ह्याचा अभ्यास करतात, आजही ते अभ्यासच करत आहेत. एवढ्या मोठ्या वरिष्ठ नेता, आपल्या पक्षाचा नेता असताना मला हे पाहिजे, मला हे ते पाहिजे, या वयात मी नाही आहे. Thank you.
माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे तुपियाचे पोलीस पाटील ही त्या ठिकाणी.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.